मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा स्पर्धेत उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या सातारा जिल्ह्यातील उपक्रमशील असणाऱ्या वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात 5वी ते 9वीसाठी मोफत प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश या विद्यालयात निश्चित करा. सातारा जिल्ह्यातील उपक्रमशील विद्यालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात नवीन विद्यार्थ्यांसाठी इयत्ता 5वी ते 9वी मोफत प्रवेश प्रक्रियेला प्रारंभ झाला आहे. मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा या उपक्रमात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या आण्णाजी पवार विद्यालयात आपले गुणपत्रक जमा करून आपला प्रवेश आजच निश्चित करा. निसर्गरम्य वातावरण, वनऔषधींसह विविध फुलांनी बहरलेली बाग आणि सुसज्ज भौतिक सुविधा यामुळे विद्यालयाचे वातावरण नेहमीच आनंददायी असते. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि गुणवत्तेचा विकास करण्याचा ध्यास घेतलेल्या आण्णाजी पवार विद्यालयाच्या 10वीच्या निकालाची परंपरा अत्यंत उज्ज्वल आहे. विद्यालयाचा सेमी इंग्रजी 10वीचा निकाल दरवर्षी 100% लागतो. यासाठी विद्यालयाचे सर्व शिक्षक अथक परिश्रम घेत असतात. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी अध्यापनाला तंत्रज्ञानाची जोड दिली जाते. प्रत्येक वर्गात स्मार्ट टीव्हीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी ई लर्निंगची सुविधा देण्यात आली आहे. जगाच्या बाजारात आमचा विद्यार्थी कुठेही मागे राहू नये यासाठी विद्यालयाच्या माध्यमातून यशस्वी प्रयत्न केले जातात. इयत्ता 10वीचे वर्षभर जादा तास घेतले जातात. याचबरोबर अटल टिंकरिंग लॅबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासण्याची प्रवृत्ती वाढीस लावली जाते. विज्ञान प्रदर्शनात विद्यालयातील राज साळुंके याने राज्यस्तरापर्यंत झेप घेतली आहे. विद्यालयामार्फत शिक्षणाबरोबरच कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती या माध्यमातून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास केला जातो. विद्यालयाने आजपर्यंत स्वच्छ सुंदर शाळेचे 3 वर्ष विजेतेपद पटकावले आहे. याबरोबरच मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळेसह सोपानकाका फाउंडेशन व इतर विविध पुरस्कारही पटकावले आहेत. तसेच विविध सहशालेय कार्यक्रमात राज्य पातळीपर्यंतचे पुरस्कार पटकावले आहेत. चित्रकला ग्रेड परीक्षेच्या 100% निकालाची परंपरा अनेक वर्ष जपली आहे. विविध प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कलेचे शिक्षण दिले जाते. विद्यालयातील सुसज्ज ग्रंथालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध साहित्यिकांच्या उत्कृष्ट साहित्यकृतींची ओळख करून दिली जाते. विविध विषयांची प्रात्यक्षिके मैदानावर घेतली जातात आणि विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण केला जातो. यामुळेच आमच्या विद्यालयाचे विद्यार्थी उच्च पदावर पोहोचले आहेत. अशा या सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज असलेल्या वहागावच्या आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा.